फॅनची हवा कमी कर ना, लय वाजायला फॅन.
हो का? बरं बरं. आरती जाधव, काय काय करता? झाला का चहा नाश्ता? आज खूप दिवसांनी आलात लाईव्हवर. हो ना, खूप दिवसांनी आले. बोला, स्वागत आहे. नमस्कार, कसे आहेत? आरतीताई बोला. मस्त आहे. हो का? चाय पिली का? जी जय जय भीम, जय भीम. इतके दिवस का नाही आल्यात? तर नाही, असं तब्येत नव्हती बराबर माझी आणि त्याच्यामुळं जरा नाही आले. तसे दोन दिवस आले होते मी, मग आता पुन्हा मधात बंद केले. रामकृष्ण हरी विकास दादा, रामकृष्ण हरी. आणि नामदेव दादा म्हणतात हाय, बोला, स्वागत आहे. नाही, चहा बंद केला आहे. का बरं चाय का बंद केली? कुठून बोलताय ताई? लाईक लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद विकास दादा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. आणि नामदेव दादा, मी नांदेडहून बोलत आहे. बोला, कसे आहेत? ओके. चहा पिली का विकास दादा तुम्ही, नामदेव दादा? आणि डी जे, मैं थोड़ा काम में हो तो दोनों एच एस सी काय आहे डी जे दादा? नाही स्माईल. हो का? धन्यवाद धन्यवाद.
झाले का बोलणं? इतकेच बोलले, एकवीस जण बघत आहेत. हो ना, थंडी आहे तुमच्या इकडं आहे का? आमच्या इकडं पाऊस पडायला आता. बाकी काय म्हणता तुम्ही सांगा. काय म्हणू आरतीताई, तुमचंच काय चाललंय सांगा. स्वयंपाक झाला का आरतीताई? आरतीताई बोलायले का कोण बोलायले नावाच्या पलीकड? स्वयंपाक बनविला का? नाही बनविला, आता करा बनवायचं आहे. मी म्हणलं चला लाईव्ह घेतली नाही, आता थोडंसं जाऊन बघा म्हणून आले मी लाईव्हवरती. इतक्या लवकर? नाही, स्वयंपाक बनविलाच नाही. ओळखलं नाही का? नाही ना ओळखीलं, म्हणून तर विचारत आहे, सांगा. काय स्पेशल जेवण आहे? नाही, काय स्पेशल नसतं आपलं, साधंच असतं. काही करा वरण भात चपात्या. आरती जाधव, मी नाही ओळखीला आरती ताई, हो सांगा ना. हो का तन्वी ताई, आरती जाधव नाव केल्या का? स्वागत आहे तन्वी ताई, कशा आहेत? हो का? नाही ओळख, असंच विसरून जावा. नाही हो ताई, आरती आहे ना ताई आता नाव तर तन्वी होतं ना, तन्वी नाव होतं ना तुमचं, तर मग आरती केलं ना आता, त्याच्यानं घोळ झाला ना सगळं. माफी, माफ करा, माफ करा. बदल, हां तेच तर म्हणाले बदललंय. आणि डिप्पी आली तिथं. तुमचा झाला का स्वयंपाक तन्वीताई? असू द्या हो. स्वयंपाक झाला का? आज काय आहे जेवायला सांगा.
नाही अजून हो का? आता आम्हाला बनवायचं म्हणलं चला जरासं लाईव्ह घ. वाजवू नकोस. आज काय बनवायचं मग सांगा ताई. रात्री दहा वाजता करते मी. बापरे, इतक्या उशिरा ताई? हो, उशिरा येतात म्हणून. बरं, हो का? मग काय टेन्शन नाही तुम्हाला. <laughs> आम्हाला करावं लागतं बघा आता. आताच काय नाही, मग आता नऊ वाजूस्तोवर जेवाय लागतं आम्हाला. सात वाजता लागला तरी होऊन जातं. मग गरम गरम जेवण पाहिजे हो ना. जय भीम, जय भीम नामदेव दादा बोला. अमोल दादा बोला हाय. जय महाराष्ट्र बोला. तुम्ही काय बनवणार? मी ना आज वरण भात आणि चपात्या. <laughs> वरण भात टाकला की होऊन जातं, मग काय चपात्या दोन चार करायच्या. तुम्ही हसत राहा हो का? बरं बरं.
हो का? बरं बरं. बोला की तन्वीताई. बोला, काय बोलू आता, तुम्ही सांगा. कुठून बोलताय म्हणजे तुम्ही नामदेव दादा? गप्प का? महाराष्ट्र हो का? महाराष्ट्राला नाव असेल ना काहीतरी? एम एच छब्बीस. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं पाटील दादा. कसे आहेत? आणि लाईक केल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचं. मुंबईचे आहेत का? हो का, बरं बरं. कसे आहेत पाटील दादा? चाय पिली का नाही? नाही नाही, मी कधीच आले नाही बघा. चहा दिल्याबद्दल धन्यवाद. प्या चहा तुम्ही एक, मी एक.
का हो? नाही, तिकडं आलंच नाही बघा. यायचं होतं मला सहा डिसेंबरला, आज नाही तर उद्या. आता झालं आमचं कॅन्सल, आता बघूत आता पुढच्या वर्षी. <laughs> मायाताई नमस्कार. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. सीमाताई, सीमाताईच आहे ना? संघर्ष जीवनाचा. कशा आहेत सीमाताई? तुमचे दर्शन झाले, छान वाटलं मला. या ना दादर नाही, आता काही नाही होत येणं. आता गेलं ते पुढच्या वर्षी. <laughs> लाईक डन, धन्यवाद. सीमाताई कशा आहेत आणि चहा पिली का सीमाताई? ते चष्म्याची डीपी ठेवा, छान वाटते ताई. <laughs> सीमाताई, चहा झाला का? नाही झाला सीमाताई, चहा करायचा आहे. आता डायरेक्ट स्वयंपाक. लाईक केला आहे, धन्यवाद लाईक केल्याबद्दल नामदेव दादा. किरण के के, आप कहाँ से हो मैम? हम महाराष्ट्र, <laughs> महाराष्ट्र नांदेड. ता तुम्ही चहा पिला का सीमाताई? आम्ही दिसतो तुम्हाला हो का? मला ना इतकं इंग्लिश येत नाही हो. <laughs> तुम्ही इतकं इंग्लिश बोलताय ना, येत नाही मला. मराठीच बोलते मी जास्त.
हो ताई, माझा चहा झाला. हो का ताई? स्वयंपाक झाला का ताई, सीमा ताई? बरेच दिवस झाले, कुठे गेले होते मायाताई? आ कुठंच नाही बघा, बरं वाटना गेलं होतं सीमाताई मला. तब्येत बराबर नव्हती आणि मग त्याच्यामध्ये नाहीच बघा, लाईव्ह घेतली नाही, काहीच नाही. मग आता बरं वाटते, त्याच्यानं मग लाईव्ह घ्या सुरू केली. तसं काही आली नाही मी जास्त, काल नव्हतीच बघा. हो का दादा? हंसराज पवार दादा, सांगा, काय सांगू? लाईक करा सगळ्यांनी. नाही ताई अजून. का बरं उशीर का बरं केले ताई? शांतनु, शांतनु.
अरे वा. पाऊस कुठून सुरू झाला आता? हम्म.
पाऊस यायलाय.
हम्म.
पाऊस यायला आमच्या इकडं. तुमच्या इकडे यायला का नाही पाऊस? लाईक कोणी केलं त्याचं धन्यवाद, पाचवं लाईक केल्याबद्दल. हो का लक्ष्मण दादा? बाई लाईट गेली, काय खरं नाही आता. <laughs> लाईटच गेली आमची आता. पाऊस यायलाय, लाईट गेली बघ. फॅन बंद करा आता. आता काय खरं नाही, लाईट गेली. गयो ठाकूर तो गयो. अरे बरं, दोन खडे आणि एक त्यांच्या. आता पप्पा भिजतच येतात.
नाही.
आता काय खरं नाही रे बाप्पा, आता रात्रभर पडतंय वाटायला पाऊस. आपली मोटर आहे का बाई?
काय ना.
नाही का घरात? काय भिजायचं नाही की आपलं बाहेर? ते बंदच करावं लागते लाईन. लाईनीला काय उल्हास बिचारीला. वारं नाही काय नाही.
हो.
हम्म. तिकडं कुठं चला? भिजायला माणूस. चिंबू पावसान रान झाले राणी. कशी गाणी. हम्म.